सगळ्यांना शुभ सकाळ. आज धारी काढून आली आणि सगळं आवडले बाहेरचं काम. फ्लावरची भाजी चालली मस्तपैकी, त्याच्यात सगळं टाकले आता, बिना शेंगदाण्याचा बिना पाण्याचा असं चाललंय करायचं. मस्तपैकी चहाचं सामान काढले. एकदा म्हणलं आलं टाकून छान असा चहा प्यावा. तिथले दूध ओतले. अन्नाचीच वाट बघते आता, पण तो काय याय नाही, तो अजून झोपीतच आहे. अशी मस्त फ्लावरची भाजी केली. कोबू फ्लावर त्यातला दोन्हीतला फरक मलाच कळत नाही जात ना. जाळ नव्हता इतक्या आडो, त्याच्यानं असं थोडं करापल्यागत झालं. धार काढायला गेलती ना मी. छान बरं का झाली बरं का फ्लावरची भाजी. आता चहा करते आणि गुरांना मला खायला काढायला जायचं गिनी गुर. त्याच्यामुळे आता जाते रानात. म्हणजे इथंच वज आणल्याशिवाय हे का नाही मार्ग. आता सांडच गावाना कुठे गेला सांडस उतरावाय कडे गावला गावला. का हो चहा पेता पेता असलं बाहेर वातावरण झालंय. आणि काय झालं, सकाळी एकदा चहा झालता, परत एकदा केलाय. आमच्या ह्यांची आंघोळ झाली ना, कसं निवांत असतं वाईस. चला म्हणलं चहा घेऊन जावा ह्यांना. हो का चहा आणलाय मी हातात माझ्या. आता घरात काय चाललंय बघूया. मला वाटलंच होतं
काय
इतक्या दिवस फपुट्यात ठेवला ना, आता बसा त्याच्या झटकीत.
अरे फुफुट नाही, आतमध्ये होता फुफुट्याचा काय संबंध?
बघा बरं तुम्हाला, हो का तुम्हाला दिसतोय का बघा, हो का ह्याच्यावर धूळ ही.
कुठं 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 अरे मग ही तर पुसा येत नाही, ही तेवढी दूध हो का ही तर राहतीच की बाकीच तरी.
पण वस्तू केवढ्याची ती, वस्तूची किंमत किती या? हा
तुला काय माहिती आता हे कसं झालंय, शूटिंग ही काढायला लागतंय ना मित्रांनो.
हा पण कसं पाहिजे कॅरी.
1 लाख माझं पूर्ण करा. अरे तुम्ही समजा ऐका नाही या हे मला दाम ती लाईटी टाक म्हणजे मी क्लीन चकाट मध्ये दिसायला
हा चहा दिलाय त्यांना. हा बाया आंघोळ केली तुम्ही, आपण तुम्ही हाय असंच हाय त्याला केली ना.
पडायला टाक सगळ्या.
पडायला म्हणजे काय डोळं चमकावते की माणसाचं चाका चाकावून.
क्वालिटी कशी आहे
हो ना, तुम्ही लय गोर दिसायला लागला हो आता.
आत्ता कसं दिसायला लागलं सांग. चहा आणला रेशमानी. विषय काय झालाय, तुम्ही रेशमाच्या चॅनलला सबस्क्राईब केलंय पण माझ्या रवी शिंदे चॅनलला राहिलंय.
काय झाला?
खरी गंमत माझ्या चॅनलवर, रेशमाच्या नाही.
रेशमाला काय कळतं तेव्हा याडागत.
तिचं व्हिडिओ बघा नका बघू, तिचं काय विषय नसतो, नाही बघितलं तरी चालतंय. म्हणजे कुशी बघते. <laughs>
काय बघायचं संबंधच नाही, मी तुमचं बोलणं ऐकते.
बर बर बरं, ऐका काय करा काय करा, माझ्या चॅनलला एकदा प्लीज चेक करा की काय झालंय, हजारच राहिले ते, 1000 1100.
मला जायचंय चहा प्यायला, पण होतंय तुमचं बसती खुर्ची बोला. हा, चहा प्यायचा रहित माझा. मग एवढं काय येवाळताय, करतील की तुम्हाला, त्यांना आहे की काळजी.
अव 1 लाख होत आले तिथं. आणि
तुम्ही झोप रात्रीला का झोपाना सुद्धा तुम्ही 1000 सबस्क्रायबर राहिले म्हणून डोळे लाल झालं की अहो तुमचं.
काय झालंय, 1 लाख होत आले तिथं. आणि मग 1 लाख झालं की मला बटन एवढं मी हापीस केलंय, पण बटनच नाही माझ्या हापीस मध्ये. कुठं दिसतंय का तुम्हाला
हाय शपथ, लयच अवघड आहे.
बटन नाही? म्हणून म्हणतो ते सगळ्या युट्यूबर तुम्ही सगळ्यांना राव मोठं केलं, सगळ्यांना म्हणजे बटन मागून आता काय तुम्ही
मग माझ्या व्हिडिओ मध्ये एवढं काय वळताय?
मग तो धरलायच कशाला माझ्या
माणूस चांगले माणूस चहा द्यायला आलत प्रेमाने, ती दुसरंच गाराणं गात बसलं. माझा तर चहा राहिला पण.
ह्याच्यामुळं मग असं होतंय, वाक्य पूर्ण होऊन देत नाही.
हा सांग की मी उभा राहिली उलट.
काय झालंय, आता इथे एक बटन लावायचे, इथे एक लावायचं, तिथे एक लावायचं.
हा
बटन लावायसाठी हो का लाईटी, ते ह्या लाईटीमध्ये इथे एक बटन चमकलं पाहिजे, इथे एक.
माणसं म्हणते कसली भाऊ रवी भाऊनी स्वप्न बघितलं.
आणि माझं कसं असतं, स्वप्न म्हणजे स्वप्न, माझं स्वप्न आहे एक बटन नाही घ्यायचं, एकदाच 3, आणि ती पूर्ण व्हाय फक्त 1000 कमी येते आता. आणि तुम्ही केलंय, बऱ्याच जणांनी केलंय, मला माहिती तुम्ही रेशमाचा व्हिडिओ बघता, माझं बघताय, पण तुझीच काय फॅन आहे ती मला जाणवलंय, ती माझं बघतच नाही.
करत्या नाव करत्यान, पण ती बघ नाही ती ना. ओ माझ्या फॅन लोकांना बघा की अहो रवी भाऊचं असं का करताय राव, सर्च करा राहो.
सर्च करा रवी शिंदे आणि तुम्ही बघा फक्त किती राहिले ते, म्हणजे विश्वास ठेवा माझ्यावर, म्हणजे 1 लाख होत आले ते. आता 1000 1100 1200 म्हणजे 98,000 किती झाले तर
बघा लवकर,
ह्यात थांब थांब, हो का 98,598 म्हणजे किती कमी येतं माहिती आहे का?
चहा गार झाला माझा. यो
किती कमी येतं Reshma?
1400
1400 कमी येतं.
1400.
हा फक्त 1400 कमी. हो का 28 लाख व्ह्यूज आहेत, इथं 69,000 वॉच टाईम आहे, 4,900 ह्या महिन्यात झाल्यात आणि $243 झाले. डॉलर जाऊ की, डॉलर कसं असते त्यांना बघून दे.
आली आली आता हाक मारायला लागल्या मला.
अगे नीट दाव की जरा वेळ. हो का हे डॉलर येतं मित्रांनो, हे असं असं. आणि 98,598, 98,598 झाल्यात आता इकडे घे. मग किती कमी
उद्याच्या दिवसात होतंय पुरं, नका काळजी करू आणि लई टेन्शन नका घेत, जेवत जावं तुम्ही.
काय नाही, टेन्शनचं नाही काय का. मी हे चॅनलवर लय व्हिडिओ टाकत नव्हतो, आता या महिन्यात टाकायला लागलो.
प्याचे आता.
माझं वाढल्यात आता म्हणजे 1,500 कमी, जवळपास किती 1098 म्हणजे आता 2 वाढली तरी 700, 98,500, 1400 कमी आहेत.
होत्यान होत्यान, असून द्या, नका लई टेन्शन घेऊ. प्याचे मी मला जाऊन द्या चहा प्यायला.
ए जा बाया जा, काय अवघडच आहे.
होता पण चला तुमच्या लेकाचं चाललं होतं थोडंसं, म्हणलं ऐकून घ्यावं. बापूचं राहिलं तवर समाचार घ्यायचा. मी गेली धार ही काढायला, माझं काम बाहेरचं ही ती चाललं होतं, गुरांचं आवरस्तोरी करत गोळी झाडून आणि लुटून, तवर बापू गायब.
बापू कवा गावायचं तुला? बापूचा समाचार घ्यायला
आता बापू आलं ना आलं, बापूच कॅमेरा धरून ठेवावं लागेल मला हातातलं काम सोडून.
कशाचं काय बेल कुठे गेलं ग?
अयो माय. बेल ना भाजी ही झाली या आणि कणिक पण मळली. आता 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 चपात्या लाटायच्या. बेल नाही इथंच होतं कुठं रात्री ठेवलं होतं मी, घावलं का?
गावलं
आणि या सगळ्यांनी चहा प्यायला. तुम्ही सगळेजण म्हणता रेश्मा ताई लय चहा नका पेत जाव, लय नाही हो. कसं सकाळचा एक घेतला ना, एक एक 9 9:30 10च्या दरम्यान एक लागतोच, कारण का सवय लागली 2 कप चहाची. आणि ती डायरेक्ट मग संध्याकाळी होय आत्या, आधी मध्ये नाही चहा करत.
त्याच्यावर संध्याकाळीच आता
कसं गॅस पण संपलेला 8 दिवस झालं. बापू जात्यात दाऱ्यावर आणि स्कूटी जात्यात पोरं घेऊन, मोठी गाडी घेऊन जातात भाऊजी किंवा दीपक भाऊजी. ही म्हणतात मला नाही गाडी, त्याच्यामुळे मी नाही जाणार.
आमची रोजचीच बोल आहे.
आणि रोजचीच बोंब झाली आमची.
आमचा आला दिवस सारखाच आहे
आणि आज पोरं घरी, तर आज सुट्टी पोरांना, म्हणजे शाळा होती सकाळची, पण आज पोरं शाळेत गेली नाहीत. म्हणली शिवजयंती साजरी करायची म्हणून आम्ही नाही जाणार, आम्हाला बसून कंटाळा येतो
पोरांना.
म्हणून. अण्णा नाही म्हणले की पुरी मग जात नाही त्या. मग पुरी ज्ञानेश्वरी मशी करते, पण ती खावात्यात म्हणतात राहून दे, ते एवढी अजून गाडीचं ही जजमेंट जुळत नाही तिला, त्याच्यामुळं मग भीती वाटते. तर चला, तू दूध घालाय जाणार नाही का?
दूध घालायचं उठलोय.
अरे दाद्या थोडी काळजीने ही सगळं करावं र. माणसं म्हणतात तुम्ही अण्णाला तरी नीट चांगलं वळण लावा. तू ठरव काय करायचं या.
अगं आता सगळं काम करतोय का तू सांगितलेलं?
काय करतो सगळं, उठतो निघतो.
हात दुखायला लागलाय. काय झालंय, 2 दिवस झालं वाय हातचा प्रॉब्लेम झालाय. हा गाडीवरून पडलेला झाली 6-7 वर्ष आणि दुखत्यात आता. <laughs> आता लय त्रास व्हायला लागलाय.
काय ते दुखायचं वयाला उतारते
तर असू द्या.
आता येतच नाही.
काय झाले, चहा पिती लय गार झालाय आणि मला जायचं एक गुरांना खाय आणाय, नाही तर गाई लगेच वरडाय सुरुवात करीन. निवल कापून न्यायचा आहे गुरांना. छोटाच आहे पण काय झालं, बरेच दिवस झालं केला होता त्याला वाढाना. मग आता ही खरडून सगळा कापायचा, इकडून सगळा कापलाय, भिजावलाय पण. आणि आता सोमवारी आणि भिजवायचा आणि त्याला काहीतरी खत टाकायचं थोडं, युरिया आणून ठेवलाय बापून, कापून कापून असा उगवलाय. इकडं जवळच आहे. हे नारळाच्या झाडांना अजून पाणी सोडायचे सकाळ सकाळ. असं काही नाही काही सारखी कामं चालू असते ती, पण म्हटलं आधी गुरांचं बघावं लागतंय. कसं गुरं वारडायला लागल्यावर दुसरी कामं सुचत नाही, आणि गाई एकदा वारडायला लागल्यावर बंद करीत नाही वारडायची. म्हणून म्हटलं आधी वजी आणि मग बाकीचं काम. आता चला ही कापायला सुरुवात कर. गिनी गोल जर कापला तर दुखच होते ती, माझ्या हातांना लय दुखवायला लागले ती.
आपलं पण आणि ह्यांना आणून पण टाकलं आणि तिथे एक वजं पण ठेवलं काढून. आता कपडे धुवायची, पान दाखवायचं आणि मग आणून ते टाकायचं. इकडं सगळं सकाळी मोटर चालू केली ती, इकडं सगळं झाडांना पाणी देऊन इकडं सगळं हे असं पाणी मारलं अंगणात. पण हे झाडायचं राहिलंय, पण आता हे ओलं असल्यामुळं झाडा येणार नाही. आता म्हणून निवांत झाडा, कपडे हे धुवून पाणी दिलं, हे केलं की असं मस्त दिसतं. सगळं झाडून हे काढलेलं आहे, पण इकडचं झाडलेलंच आहे, मी रात्री झाडून काढलं होतं सगळं. पण एवढा तेवढा पाला पडतोच. आता कपडे धुते. हे जे कसं चाललंय, चारच राहिले ते एवढे. दोन्ही कुत्र्यांना पाहिजेत. गावली का गं आणू कुत्री? कुठे गेली या? कुठं गेली काय अजून? दुसरी दुसरी कुठं गेली काय माहित, गावा नाही की. ठेवते आता. बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.